जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, कालच्या भागात आपण बघितले बाळाला बघण्यासाठी उमाबाई म्हणजेच जिजाऊंच्या सासूबाई गडावर आल्या. बाळाचं बारसं ठरलं आणि लक्ष्मीबाईंनी बारशाची सुंदर अशी तयारी केली. शिवाई देवीला नवस केलेला जिजाऊंनी, त्यामुळे बाळाचं नाव शिवाजी ठेवण्यात आले. बाळाला देवदर्शनासाठी घेऊन जाण्यात आले आणि जिजाऊंच्या आबांनी म्हणजेच लखुजीरावांनी केलेला नवस पूर्ण केला. त्यांनी दिलेल्या शंभर मोहरा देवीवरून ओवाळण्यात आल्या. आता बघूया पुढे. बाळ शिवाजी आजीच्या मांडीवर, आईच्या कुशीत, दासदासींच्या अंगाखांद्यावर वाढत होता. कुठल्याही वतारणीने दाराशी यावे आणि खुळखुळे पुढे करावेत आणि विश्वासरावांनी ते खरेदी करावे. जुन्नरला गेलेले शास्त्री येताना पितळेचा वाळा घेऊन यावेत. सारे हसू लागले की त्यांनी म्हणावे, सरकार, चांदी तोड्याच्या वाळ्यांनी बाळाला बाळसं चढत नाही, चढतं ते याच पंचरशी वाळ्यांनी. उमाबाईंनी मान डोलवावी, म्हणावे, खरंच कुणाच्याच ध्यानी आलं नाही. आणा तो वाळा. आणि सोन्याचे वाळे उतरून पंचरसी धातूचा वाळा पायी चढविला जाई. बाळाच्या कौतुकाने दिवस केव्हा उगवे आणि केव्हा मावळे हे हेही समजत नसे. बाळ शिवाजी प्रतिपदेच्या चंद्रासारखे दररोज नवे रूप धारण करीत होता. आपली माणसे ओळखून तो हसू लागला. कष्टाने कूस बदलू लागला. पालथा होऊन चार हातावरचा खुळखुळा घ्यायला तो सरकू लागला आणि त्यातूनच चारी साधनांचा उपयोग करून रांगण्याची किमया त्याला अवगत झाली. हाती पांगुळ गाडा आला आणि शिवाजीच्या आजूबाजूच्या साऱ्या वस्तू उंचावर ठेवण्याची दक्षता वाढू वाढू लागली. मृग आला. पश्चिमेचे वारे सुरू झाले. हळूहळू ढग डोक्यावरून सरकू लागले, पण त्यांचे धरित्रीकडे लक्षही वळत नव्हते. वैशाखात तप्त झालेली धरित्री तसेच निश्वास सोडित होती. विश्वासरावांनी ही चिन्हे पाहून गडावर गंजीखाना रचला. गडाखालचे धान्य आणून अंबारखान्यात भरून घेतले. एके दिवशी संध्याकाळी विश्वासराव अचानक जिजाबाईंच्या सदरेकडे आले. जिजाबाईंना वर्दी केली. विश्वासरावांनी पाहिले तो जिजाबाई कशिदा भरीत होत्या. बाळ शिवाजी खेळण्याबरोबर खेळत होता.
त्याचे लक्ष विश्वासरावांकडे गेले आणि तो झेपावला. विश्वासराव शिवाजीला उचलीत म्हणाले, राणीसाहेब, बातमी आली आहे की राजेसाहेबांची स्वारी गडाकडे येत आहे. केव्हा? आनंदाने मोहरून जिजाबाईंनी विचारले. कोणत्याही क्षणी ते गडावर येऊन दाखल होतील, तेच कळवायला आलो होतो. विश्वासराव शिवाजीसह वळले. जिजाबाई म्हणाल्या, त्याला इकडे द्या, कपडे बदलते. विश्वासराव शिवाजीला ठेवून बाहेर गेले. वाड्याच्या आतल्या चौकात सदरेखाली चांदीचे घंगाळ पाण्याने भरून ठेवण्यात आले. सदरेवर स्वच्छ बैठक अंथरली गेली. दुसऱ्या चौकाच्या सदरेवर खास बैठक अंथरली गेली. गालिचे, लोड, तक्के, पानदाने यांनी सदर सजली होती. जिजाबाईंनी गडबडीने कपडे बदलले, दागिने घातले. लक्ष्मीबाई शिवाजीला नटविण्यात गर्क झाल्या होत्या. शिवाजीला तयार करून लक्ष्मीबाई जिजा जिजाबाईंना हुडकू लागल्या, पण त्यांचा पत्ता लागेना. त्या जिभेच्या दरवाजाने बाहेर पडल्या आणि त्यांची पावले थांबली. जिजाबाई तटाजवळ उभ्या राहून पाहत होत्या. पाठीवर पडलेल्या सूर्यकिरणात जरी वस्त्र चमकत होते. वाऱ्याने पदर उडत होता. जिजाऊंची नजर तटाखाली लागली होती. अलगद पावलांनी लक्ष्मीबाई तटाजवळ गेल्या. जवळ येईपर्यंत त्यांचा संबळ जिजाबाईंना लागला नाही. दचकून त्या वळल्या. तुम्ही होय? काय भ्याले मी. हुडकलं, कुठं दिसला नाही. सहज आले, उभी राहिले. चला जाऊ. नको, इथंच सहज राहू, लक्ष्मीबाई हसत म्हणाल्या. एवढ्या लवकर वाड्यात जायचं तरी काय कारण आहे? भारीच छळा बाई तुम्ही, तटाच्या कट्यावर हसत बसत जिजाबाई म्हणाल्या. दोघी तटाखालचा प्रदेश न्याहाळीत होत्या. अवर्षणामुळे सारा प्रदेश शुष्क वाटत होता. थोडा वेळ झाला आणि जिजाबाई पदर सावरून उभ्या राहिल्या. का उठता म्हणून लक्ष्मीबाईंनी विचारताच त्यांनी बोट दाखविले. दूर अंतरावर धूळ उडत होती. तो लोट क्षणाक्षणाला नजीक येत होता. घोडी दिसू लागली. अश्वपथके दृष्टीपथात आली. गडाला वळसा देऊन अश्वपथके भरधाव वेगाने जुन्नरकडे जात होती. टापांचा आवाज कानावर येत होता. लक्ष्मीबाई, काय? काही नाही, उगीच चिडवा.
सांगा ना, नाही चिडवायची. वचन. आपण मावळतीकडे जाऊया. समजलं, चला ना, तलावाच्या पलीकडे जाऊ. वाड्यासमोरच्या तलावाच्या तटाकडे दोघी गेल्या. जिजाबाईंनी पाहिले, घोडी जुन्नरमध्ये शिरत होती. पाहता पाहता जुन्नरमधून घोडी बाहेर पडून गडाकडे येऊ लागली. लक्ष्मीबाईंनी विचारले, राणीसाहेब, सामोरे गडाखाली जायचं की वाड्यात जायचं? पुरे झालं बाई, चला. दोघी वाड्यात परतल्या. गडाच्या परवानगीच्या दरवाजावर नगारा वाजला. सदरेत विश्वासराव पागोटे चढून उभे होते. नारो, त्रिमळ पंत वगैरे मंडळी पोशाख करून अदबीने उभी होती. दुसऱ्या दरवाजाची नौबत ऐकू आली आणि विश्वासराव सर्वांसह शहाजीराजांना सामोरे गेले. गंगा जमुना टाक्यांजवळ शहाजीराजांची गाठ पडली. साऱ्यांच्या कमरा लवल्या, मुजरे झडले. स्मितवदनाने शहाजीराजे विश्वासरावांना मिठी मारते झाले. विश्वासराव म्हणाले, उडती बातमी आली होती, त्यामुळं गडाखाली आलो नाही. क्षमा असावी. व्याह्यांनी असं परकेपणाचं बोलणं आम्हाला आवडत नाही. काय नाईक, सर्व ठीक ना? जी. सारे वाड्यात आले. सेवकांची गडबड उडाली. शहाजीराजांनी हातपाय धुतले. बरोबरच्या मातब्बर माणसांनीही हातपाय धुतले. सारे सदरेच्या बैठकीवर बसले. विश्वासरावांनी विचारले, वाटेत काही तकलीफ तर नाही ना झाली? राजे मनापासून हसले. म्हणाले, विश्वासराव, घोडदौड आणि पळापळ इतकी सवयीची झाली आहे की रात्री देखील आम्ही घोड्यावरच स्वार असतो. सारे हसले. हसता हसता थांबले. आतल्या दारातून शिवाजी रांगत बाहेर आला. साऱ्यांनी नजर साऱ्यांची नजर त्या गोंडस बाळाकडे वळली होती. शिवाजीकडे पाहत राजे म्हणाले, छोटे राजे, या. तुम्हालाच पाहायला आम्ही आलो होतो. शिवाजीने एकवार साऱ्यांकडे पाहिले. त्याच्या त्याच्या चेहऱ्यावर हास्य विलसले आणि झेप घेत तो शहाजीराजांकडे धावला. शास्त्री म्हणाले, रक्तानं रक्त ओळखलं. प्रेमभराने शहाजीराजांनी शिवबाला उचलले, त्याचे मुके घेतले आणि त्याला मांडीवर घेतले. शिवाजी वडिलांच्या दाढीशी चाळा करीत होता. विश्वासराव हसून म्हणाले, आपल्या दाढीला हात घालणारा पहिलाच वीर पाहिला.
नाही, हा दुसरा. पण आमचा असा समज आहे की छोटे राजे आले आज्ञापत्रक घेऊन. आज्ञापत्रक? आम्ही आत जाऊन येतो. शहाजीराजे उठले. शिवाजीला घेऊन आतल्या चौकात गेले. जिजाबाईंच्याकडे पाहत शहाजीराजे म्हणाले, आम्हाला पाहताच झेपावला. धीटच आहे, माणसाची पारख झाली की झेपावतो. शहाजीराजे सदरेवर बसायला निघाले. स्मितवदनाने जिजाऊ म्हणाल्या, सासूबाई वाट पाहत आहेत. भलतीच चूक होत होती. दाखवा वाट. शहाजीराजांनी उमाबाईंचे दर्शन घेतले. जेव्हा निवांतपणाने जिजाबाईंची आणि शहाजीराजांची गाठ पडली तेव्हा त्यांनी विचारले, सर्व ठीक आहे ना? जिजाबाईंच्या डोळ्यात अश्रू गोळा झाले. हुंदका बाहेर पडला. आसनावरून उठत शहाजीराजे म्हणाले, राणीसाहेब, आम्हालाही ते समजलं. मामासाहेबांची अशी हत्या व्हावी याचं आम्हालाही दुःख आहे. आमच्या काळजाला त्या वार्तेनं घर पडली. आमचं वैर होतं खरं, पण ते घरचं. परक्यांनी केलेला हस्तक्षेप आम्ही कसा सहन करू? त्यानंच मन भडकलं आणि आम्ही निजामशाही सोडून आदिलशाहीची नोकरी पत्करली. हे असं किती दिवस चालायचं? ती का आम्हाला हौस आहे? बायका पोरात राहावं असं का आम्हाला वाटत नाही? पण राणीसाहेब, शिवबाच्या पायगुणानं हे दिवस संपतील. आम्ही कुठंतरी स्थिर होऊ. त्यानंतर शहाजीराजे आठ दहा दिवस गडावर होते. गडावरच्या मुक्कामात खलबत रंगत होती. शिवबाच्या संगतीनं हसण्याला उतू येत होता. मेजवान्या झडत होत्या. शहाजीराजांनी साऱ्या गडाची व्यवस्था जातीने पाहिली. अंबारखान्यात भरलेले धान्य पाहून, गंजीखाना पाहून ते उद्गारले, किती वर्षाची तयारी आहे? दुष्काळी चिन्ह दिसतात. खबरदारी घेतलेली बरी. खरं आहे आपलंही वास्तव्य. राणीसाहेबांच्या बरोबरच आम्ही गडावर आलो. आमची तीच अपेक्षा होती. खजिन्याची रक्कम जमा घेतलीत ना? पण त्याची काही? विश्वासराव करता ते का थोडं आहे? तुम्ही घर सांभाळता, मुलुखगिरी करून घर तरी भरू द्या. एक दिवस अचानक शहाजीराजांच्या नावाने मोगली ताकीद खलिता आला. शहाजीराजांनी तो उघडला. त्यांची नजर खलित्यावरून फिरू लागली.
वाचून होताच दीर्घ निश्वास सोडून शहाजीराजे म्हणाले, विश्वासराव, विश्रांतीचे दिवस संपले. का, काय झालं? बादशहा दक्षिण स्वारीसाठी उतरले आहेत. बऱ्हाणपूरला छावणी आहे. मालक आलेल्याची वर्दी आहे, म्हणजे सेवकांनी टाकोटाक जायला हवं. उद्या आम्ही चार दोन दिवसांनी गेलं तर चालेल ना? न चालायला काय झालं? शहाजीराजे म्हणाले. पण ते आमच्या रक्ताला मानवत नाही. जिथं चाकरी करतो तिथं वेठबिगार आम्हाला जमत नाही. दुसऱ्या दिवशी शहाजीराजे निघण्याच्या तयारीत होते. उमाबाईंना मुजरा करताच त्या म्हणाल्या, राहिला असतास तर बरं झालं असतं. जपून राहा. आपला मुक्काम आहे ना? छे रे, ते जमायचं नाही. देवधर्म तसाच राहून गेलाय. आपल्या कुलदैवताला घृष्णेश्वराला आले होते. कळलं मुलगी इथं आहे, भेटायला आले. ते तशीच गुंतून पडले बघ. मग त्यांना तुमच्याबरोबर न्या. नको रे बाबा, माझे म्हातारीचे दिवस कसेही जातील. साऱ्या मुलुखात दुष्काळ आहे. त्यापेक्षा ती इथंच राहिलेली बरी. राजांनी जिजाबाईंचा निरोप घेतला. शिवाजीचे मुके घेतले आणि विश्वासरावांच्यावर सर्व सोपवून शहाजहानच्या भेटीसाठी त्यांनी बऱ्हाणपूरचा कूच केले.